Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Pune जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्याच्या निरगुडसर येथे शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी दुपारी साडेतीन वाजता एका शेततळ्यात बुडून शेतमजूर कुटुंबातील चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. श्रद्धा काळू नवले वयवर्ष तेरा, सायली काळू नवले वयवर्ष अकरा, दीपक दत्ता मदे वयवर्ष सात, राधिका नितीन केदारी वयवर्ष चौदा अशी मृत विद्यार्थ्यांची नावे आहेत. निरगुडसर येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या दत्तात्रय वळसे पाटील कृषी फार्मच्या शेततळ्यात बुडालेल्या तीन मुलींचा आणि एका मुलाचा समावेश आहे. शेततळ्याशेजारी खेळता खेळता शेततळ्यात पडल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. शवविच्छेदनासाठी सर्व मृतदेह मंचर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलेत. या घटनेमुळे आदिवासी शेतमजूर कुटुंबावर शोककळा पसरली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, निरगुडसर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.